शारदीय नवरात्रीपासून आई दुर्गेची या पाच राशींवर होईल मोठी कृपा, पलटणार न सुरू होतील चांगले दिवस. शारदीय नवरात्रीमध्ये या पाच राशींवर माता दुर्गा आपली कृपा करणार असून यांचे नशीब पलटणार आहे. शारदीय नवरात्रीपासून आता राशींचे दिवस बदलणार आहेत. माता दुर्गेची कृपा या राशींवर होणार आहे, ज्यामुळे या राशींचे जीवनात सर्व अडचणी दुर्गा मातेच्या कृपेने समाप्त होणार आहेत आणि या पाच राशींना मोठी शुभवार्ता मिळणार आहे. या नवरात्रीच्या दिवसात महासंयोगामुळे या पाच राशींना जबरदस्त धनलाभ होणार आहे. दरवर्षी अश्विन महिन्यात शारदीय नवरात्राचे पर्व साजरे केले जाते. यावर्षी शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात साजरे केले जाईल. नवरात्राच्या अष्टमी आणि नवमी तिथीला अनेक शुभ योग देखील तयार होणार आहेत, ज्यांचा प्रभाव या पाच राशींवर दिसून येईल. तीन ऑक्टोबरला अनेक शुभ योगांमध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात होईल. या दिवशी इंद्र नावाचा शुभ योग दिवसभर राहील. तीन ऑक्टोबरच्या सकाळी काही वेळासाठी समर्थसिद्धी योग तयार होईल. त्याचवेळी या दिवसाची खास गोष्ट म्हणजे बुध आणि सूर्य कन्या राशीत असतील, त्यामुळे बुधादित्य नावाचा राजयोग तयार होईल. या शुभ योगांमुळे माता दुर्गा आता राशींवर आपली कृपा करणार आहे. धार्मिक मान्यता आहे की माता दुर्गा दरवर्षी एका विशिष्ट वाहनावर स्वार होऊन आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करण्यासाठी येतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण करतात. यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये माता राणी पालखीवर स्वार होऊन येणार आहे, ज्याला विशेष महत्त्व आहे. मान्यता आहे की ज्या वर्षी माता पालखीवर येतात त्या वर्षी देश दुनिया अधिक कठीण परिस्थितीतून जाते. पंचांगानुसार यावर्षी नवरात्रीची सुरुवात अत्यंत शुभ योग संयोगातून होणार आहे, ज्यामुळे काही राशींना अत्यंत शुभ फळ मिळणार आहे. नवरात्रीमध्ये बनणाऱ्या या दुर्लभ संयोगामुळे कोणत्या राशींचे नशीब उजळणार आहे ते आपण आता पाहूयात. पहिली रास मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शारदीय नवरात्री खूपच शुभ ठरणार आहे. माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि तुम्ही विविध मांगलिक कार्यामध्ये व्यस्त राहाल. माता दुर्गेच्या नऊ रूपांची कृपा तुमच्या घरावर पडेल, ज्यामुळे मेष राशीच्या लोकांचे सौभाग्य वाढेल. जर तुम्ही या नवरात्र पूर्ण मनाने दुर्गा मातेची पूजा केली तर तुम्हाला आनंद आणि विशेष आशीर्वाद मिळतील. या काळात तुम्हाला सर्व क्षेत्रात यश प्राप्त होईल आणि तुमची मेहनत फळ देईल.
तुमच्या सर्व समस्यांमध्ये माता राणी तुमच्यासोबत असतील आणि तुम्हाला खूप काळापासून असलेल्या अडचणी आता समाप्त होणार आहेत. तसेच व्यापार वर्गासाठी देखील हा काळ खूप लाभदायक ठरेल. तुमचा व्यवसाय वाढेल आणि तुम्हाला खूप धनलाभ होईल. तीन ऑक्टोबरपासून तुमचे दिवस बदलणार आहेत आणि माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुम्हाला पहिल्याच दिवशी काही आनंददायक बातमी ऐकायला मिळेल. तुमच्या मुलांच्या अभ्यासातही त्यांचे लक्ष लागेल आणि त्यांना यश मिळेल. खूप काळापासून पती पत्नीमध्ये असलेले मत मतभेद समाप्त होतील आणि भाऊ भावंडामध्ये प्रेम वाढेल. माता राणीच्या कृपेने तुम्हाला या काळात सर्व प्रकारच्या विवादामध्ये विजय मिळेल. परंतु या काळात तुम्हाला विनाकारण कोणाशीही वाद घालायचे नाहीत, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकते. नवरात्रात तयार होणाऱ्या तीन शुभयोगांमुळे तुम्हाला समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना या काळात काही मोठी आनंददायक बातमी मिळू शकते. परिवारासोबत तुम्हाला चांगला वेळ घालवता येईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत खुलतील आणि परदेशात शिकत शिक्षण घेण्याचे किंवा फिरण्याचे स्वप्न पूर्ण होतील. दुसरी रास धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी माता दुर्गा विशेष कृपा करणार आहे. या नवरात्रात तुमचे दिवस बदलणार आहेत आणि तुमच्या सर्व अडचणी आता समाप्त होणार आहेत. माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुम्ही प्रगती कराल आणि तुमचे नशीबही तेजस्वी होईल. धनुराशीच्या लोकांनो, आम्हाला माहिती आहे की तुम्ही खूप काळापासून अडचणीशी सामना करत आहात, पण आता तुमच्या सर्व अडचणी संपणार आहेत. तुम्ही कोणतेही काम हाती घेतल्यास तुम्हाला दुर्गा तुमच्या सोबत असतील. तुम्हाला एक मोठी नोकरी मिळणार आहे, तसेच तुमच्या वेतनात वाढ होणार आहे. माता दुर्गेच्या आशीर्वादाने बॉस तुमच्या कामाचे कौतुक करणार आहे. व्यापार करणाऱ्या लोकांना परदेशात व्यापाराचे नवीन संधी मिळणार आहेत आणि त्यांचा व्यापार आता प्रगती करणार आहे. विद्यार्थ्यांनाही अभ्यासात खूप लक्ष लागेल आणि ती प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतील. ते आता यशाच्या नवीन उंचीवर पोहोचू शकतील. माता दुर्गेचा आशीर्वाद विद्यार्थ्यांवर असणार आहे, ज्यामुळे त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. धनुराशीच्या लोकांना सांगायचे आहे की तुम्हाला समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल, ज्यामुळे तुमचा मनसुद्धा प्रसन्न राहतील.
तुम्हाला माता दुर्गेच्या कृपेने आता यशाची नवीन संधी मिळणार आहे. या संधीमुळे तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमचे खूप काळापासून अडकलेली कामे आता माता दुर्गेच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. धनुराशीच्या लोकांना करिअरमध्ये माता दुर्गेचा आशीर्वाद असणार आहे. जर तुम्ही कोणतेही काम सुरू करू इच्छित असाल तर तुम्ही ते यशस्वीरित्या सुरू करू शकता. सहकार्याचाही तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. व्यापारात वाढ होईल आणि समाजात तुम्हाला यश प्राप्त होईल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या नवरात्रीत माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर असणार आहे. तीन. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना सांगायचे आहे की या नवरात्रात माता दुर्गेची तुमच्यावर खूप कृपा असणार आहे. मकर राशीच्या लोकांना तुम्हाला या नवरात्रात तुमचे आरोग्य खूप काळापासून त्रस्त होते, परंतु आता माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या आरोग्यातील सर्व समस्या संपुष्टात येणार आहेत. मकर राशीच्या लोकांना आयात वाढ होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि आता माता दुर्गेच्या कृपेने तुम्ही दिवसागणिक प्रगती कराल, ज्यामुळे जग तुमचे यश पाहत राहील. मकर राशीच्या लोकांना मुलांच्या प्रगतीमुळे मन आनंदित होतील आणि त्यांच्या मनासारख्या इच्छा पूर्ण होतील. माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमचा दिवस आनंदाने जाईल. मकर राशीच्या लोकांना या नवरात्रीत घटस्थापनेचे मन घटस्थापनेचे मन बनवेल बनवले असेल तर ती नक्कीच करा. मनापासून माता दुर्गेची घटस्थापना करा, कलश स्थापना करा आणि दुर्गा माताच्या दरबारात जाऊन प्रार्थना करा. माता दुर्गा तुमच्यावर आपली कृपा करतील. चार. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सांगायचे आहे की नवरात्रात बनणाऱ्या शुभ योगांमुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने तुमचा काळ चांगला असणार आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी माता दुर्गेच्या नऊ रूपांची कृपादृष्टी तुमच्यावर असणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात यशाची प्रगती होईल. तसेच तुम्हाला लवकरच काही शुभ संदेश मिळण्याचे योग आहेत. तुमच्या केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती आधीपेक्षा चांगली राहणार आहे. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. या राशीच्या लोकांना विविध प्रकारचे लाभ हो धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे.
तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल आणि तुमच्या मधुर बोलण्यामुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमच्यावर विशेष कृपा असणार आहे, ज्यामुळे तुमच्या धनसंबंधी समस्या या नवरात्रीत संपणार आहेत. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की माता दुर्गेची कृपा या नवरात्रात तुमच्या पूर्ण कुटुंबावर असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात मोठ्या शुभ कार्यक्रमांचे आयोजन करू शकता. माता दुर्गेच्या कृपेने तुम्ही धार्मिक कार्यात भाग घेऊ शकता आणि गरिबी आणि गरजू लोकांची खूप मदत करू शकता, ज्यामुळे तुम्हाला खूप पुण्य मिळेल. माता दुर्गेची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील आणि गरिबांची मदत करण्याची तुम्हाला संधी मिळेल. पाच. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना सांगायचे आहे की या शारदीय नवरात्रीचा महिना तुमच्यासाठी थोडी आरोग्य संबंधी समस्या घेऊन येऊ शकतो, पण या नवरात्रात माता राणीच्या कृपेने तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट परिणाम दिसून येतील. तूळ राशीच्या लोकांसाठी नवरात्राचे नऊ दिवस खूप शुभ ठरणार आहेत. तूळ राशीच्या जातकांना माता दुर्गेच्या कृपेचा अद्भुत लाभ होईल. तुमचा येणारा काळ तुम्हाला लाभदायक असेल आणि उत्पन्नाच्या क्षेत्रात वाढ होईल. तुमची जी कामे अडकलेली होती ती आता माता दुर्गेच्या रूपाने पूर्ण होतील. तुम्हाला या काळात अनपेक्षित धनलाभ होईल, मात्र तुम्हाला आरोग्याच्या समस्या येण्याची शक्यता आहे. तूळ राशी असलेल्यांनी हा तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. तुम्हाला राशीच्या व्यक्तींना धनप्राप्ती होऊ शकते. माता शैलपुत्रीच्या कृपेने येणारा काळ तुम तुम्हाला राशीच्या व्यक्तीवर धनवर्षाव करणार आहे. तुमची झोळी आनंदाने भरलेली असेल. माता शैलपुत्री आणि माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी मिळण्याची शक्यता आहे. सर्व अपूर्ण कामे पूर्ण होतील. माता राणीच्या कृपेने तुम्हाला घरात आणि कुटुंबावर सुख आणि आनंदाचे वातावरण असेल. धनलाभ होईल आणि व्यवसायात अचानक फायदा होईल. तूळ राशीच्या लोकांना सांगायचे आहे की कुटुंबात मांगल कार्याचे योग बनतील. तुम्हाला कोणत्याही धार्मिक यात्रेचा योग येऊ शकतो. येणारा काळ तुमच्यासाठी उत्तम असेल. तुम्ही तुमच्या वाणीच्या प्रभावाने या महिन्यात एखाद्या मोठ्या कामात यश मिळवाल. व्यवसायात लाभाचे योग आहेत. नवीन कामाची सुरुवात करू शकाल. व्यवसायात लाभाचे योग आहेत. माता दुर्गेची कृपा या नवरात्रीत तुमच्यावर अस विशेष असेल.
या नवरात्र महिन्यात माता दुर्गा भाग्यशाली राशींवर आपला आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांचं जीवन आनंदाने भरून जाणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. माहिती आवडली असेल एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने माता राणीचा जय जयकार करा. धन्यवाद.